जय हिंद, जय भारत. भारतीय राष्ट्रध्वज तिरंगा या तीन रंगाबद्दल आणि त्यामध्ये असलेल्या अशोक चक्राबद्दल संस्कारदीप या पुस्तकामध्ये फार व्यवस्थित अशी माहिती बघितली आहे. डॉक्टर एस राधाकृष्णन यांनी संविधान सभेमध्ये राष्ट्रध्वजामधील रंगाच्या व चक्राच्या अर्थसूचकतेबद्दल विस्तृतपणे वर्णन केलेले होते. संविधान सभेने एकमताने राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला. डॉक्टर एस राधाकृष्णन यांनी असे स्पष्ट केले की भगवा किंवा केसरी रंग हा स्वार्थनिरपेक्ष त्यागाचा दर्शक आहे. मध्यभागी असलेला पांढरा रंग हा प्रकाशाचा, आपल्या आचरणात मार्गदर्शन करणाऱ्या सत्याचा मार्ग आहे. हिरवा रंग हा ज्यावर इतर सर्वांचे जीवन अवलंबून आहे अशा वनस्पती जीवनाशी आपले असलेले नाते दर्शवतो. पांढऱ्या रंगाच्या मध्यभागी असलेले अशोक चक्र हे धर्मनियमांचे चक्र आहे. जे या ध्वजाखाली काम करतात त्यांची सत्य, धर्म किंवा सदाचार ही नियंत्रक तत्वे असली पाहिजेत. तसेच चक्र हे गतिशीलतेचे दर्शक आहे. गतिमानतेमध्ये जीवन आहे असे हे चक्र अशोक चक्र दर्शवते. अशोक चक्र हे शांततापूर्ण परिवर्तनाच्या गतिशीलतेचे निर्देशक आहे असे या पूर्ण राष्ट्रध्वजाचा अर्थ आहे, जो मला योग्य वाटला म्हणून मी आपल्यासमोर सांगितलं आहे. जय हिंद, जय भारत.